मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आज mhadaच्या जवळजवळ 2030 घरांसाठीची सोडत जाहीर होणार आहे, अर्थातच निकाल जाहीर होणार आहे. आणि या निमित्तानं मला जे कोणी अर्जदार आहेत, ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्याशी मला थोडक्यात बोलायचं या लॉटरी संदर्भात, किंवा लॉटरी लागली तर काय करायला पाहिजे, नाही लागली तर काय करायला पाहिजे, किंवा नेमक्या लॉटरीकडे कसं पाहिलं पाहिजे, या संदर्भात आपण हितगुज करणार आहोत किंवा बोलणार आहोत. तर मित्रांनो, महत्त्वाचं की आज जी काही लॉटरी होणार आहे त्या लॉटरीसाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते ही सोडत प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. आज नरिमन पॉईंटचं जे यशवंतराव चव्हाण सेंटर आहे त्या सेंटरमध्ये ही सोडत सकाळी 10:30 वाजता सुरू केली जाणार आहे. आता या सोडतीसाठी तुम्ही नक्कीच येऊ शकता. कालच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की तुम्हाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता, तुम्ही ऑनलाईनसुद्धा पाहू शकता. ते ऑनलाईन जी काही लिंक मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी ती लिंक शेअर करतो, त्याच्यावर तुम्ही हा सोडतीचा ऑनलाईन सोहळा पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही शेवटी लॉटरी आहे आणि लॉटरीमध्ये घर लागेलच याची शाश्वती नाही. कारण अनेक जण आहेत, अनेक माझे मित्र आहेत, अनेक जण ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत, अनेक जण कमेंट्स करतात की सर, आई जगदंबेच्या कृपेने आम्हाला घर लागायला पाहिजे, आम्ही अपेक्षा करतो, किंवा आई तुळजामातेच्या आशीर्वादाने आम्हाला घर लागायला पाहिजे, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने आम्हाला घर लागायला, असे अनेक कमेंट्स आपल्याला कालच्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. पण लक्षात घ्या मित्रांनो, ही शेवटी लॉटरी आणि लॉटरीमध्ये जे स्पर्धा आहे ती खूप तगडी आहे. तगडी अर्थातच फक्त 2030 घरांसाठी 1,13,811 अर्ज दाखल झालेले आहेत आणि ही स्पर्धा खूप मोठी आहे आणि म्हणून फक्त 2030 लोकांनाच या लॉटरीमध्ये घरे मिळणार आहेत, बाकीच्यांना घरे मिळणार नाहीत. पहिली गोष्ट आहे मित्रांनो की जर तुम्हाला घर लागलंच तर नक्कीच हुरळून वगैरे जाऊ नका, नक्कीच आनंदोत्सव साजरा करा परिवारासोबत किंवा तुमच्या कुटुंबियासोबत. जे काही आनंदोत्सव असेल किंवा घराच्या संदर्भातले तुम्हाला खुशखबर दुसऱ्यांना द्यायची असेल तर नक्कीच तुम्ही द्या, ते शेअर करा, कारण ही खूप मोठी अचिव्हमेंट असेल तुम्हाला लॉटरीत घर लागणं. पण तिथे जर तुम्हाला घर लागलं नाही तर नक्कीच तुम्ही इथे डिसअपॉइंट होऊ नका, नाराज होऊ नका, कारण या लॉटरीमध्ये फक्त 2030 लोकांनाच लॉटरी लागणार आहे. 1,11,700 जणांना लॉटरी लागणार नाही. अर्थातच 1,11,000 लोक इथे नाराज होऊ शकतात. त्याच्यात कोण असेल हे आपल्याला कळणारच आहे. पण नक्कीच मित्रांनो, ही लॉटरी असल्यामुळं तुम्हाला असं नाही की काही जण पूर्णपणे या लॉटरीवरती डिपेंड आहेत किंवा पूर्णपणे लॉटरीच्या आहारी गेलेले आहेत आपण, असं आपण म्हणू शकतो काही जण. पण असं काही नाही, लागली नाही तरी काय हरकत नाही. आपण आता आज कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा आपण ज्यांना घर लागली त्यांच्याशी तर मी बोलणारच आहे, पण ज्यांना घर लागलेले नाही आहे त्यांच्यासुद्धा मी हितगुज करणार आहे, त्यांच्यासुद्धा मी बोलणार आहे. नक्कीच या लॉटरीमध्ये असल्यामुळं नक्कीच लॉटरी लागेलच या ही अपेक्षा ठेवता येत नाही. लॉटरी लागूही शकते आणि लागूही शकणार नाही. जर नाहीच लागली तर तुम्ही अजिबात नाराज होण्याचं कारण नाही मित्रांनो, कारण अजून बरेच ठिकाणी नवीन नवीन प्रकल्प mhadaचे सुरू आहेत. त्याशिवाय आता आपल्याला कोकण मंडळाची लॉटरी येणार आहे, त्याशिवाय पुणे मंडळाची mhadaची लॉटरी येणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवी मुंबईतील 26,000 घरांची सिडकोची योजनासुद्धा लवकरच जाहीर केली जाणार आहे. 3 प्रकारची योजना आपल्यासाठी मिळणार आहे, त्याच्यामुळे नाराज होऊन चालणार नाही आहे. त्याशिवाय पुढील लॉटरीसाठी जे काही घरे उपलब्ध केली जातील त्याची आज कदाचित लॉटरीच्या शेवटी आपल्या राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे यांच्या हस्ते कदाचित, यांच्याद्वारे कदाचित ती माहिती दिली जाईल पुढील लॉटरीच्या संदर्भातलं, mumbai लॉटरीच्या संदर्भातलं अपडेट. कारण पुढील वर्षी सुद्धा mumbai लॉटरीमध्ये 2,500 ते 3,000 घरे उपलब्ध होतील असं कुठेतरी अपडेट मिळतंय. त्याची अधिकृत घोषणा आज केली जाईल किंवा माहिती आज कदाचित दिली जाऊ शकते. त्याशिवाय मित्रांनो अतिशय महत्त्वाचं की समजा तुम्हाला या लॉटरीत घर नाहीच लागलं तर आम्ही असा प्रयत्न करणार आहे, आम्ही म्हणजे RK property असा प्रयत्न करणार आहे की जे खाजगी विकासकांची घरे आहेत जी आहेत नियर बाय 50 लाख, 60 लाख, 70 लाख, 80 लाखापर्यंत किंवा एक कोटच्या आतमध्ये जे काही घरं असतील, म्हणजे mumbai बाहेरील किंवा mumbai परिसरामध्ये, mumbai तर मिळणं शक्य नाही पण mumbai च्या परिसरात त्या क्षेत्रातल्या घरांचीही अपडेट देण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. तसं जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच कमेंट्स करा की आम्ही खाजगी विकासकांचे प्रकल्पांचा माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी का, म्हणजे ज्यांना घरी लागणार नाहीत त्यांच्यासाठी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा मित्रांनो, आम्ही तेही घरे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, जेणेकरून तुमचं घरांचं स्वप्नही नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्याच्यामुळं आज ज्यांना घर लागतील त्यांच्यासाठी शुभेच्छा, ज्यांना घर लागणार नाहीत अजिबात नाराज होऊ नका, अजिबात टेन्शन घेऊ नका, पुढील लॉटरीसाठी पुन्हा तुम्ही प्रयत्न करू शकता. अनेकांनी कमेंट्स केले की मित्रांनो याच्यामध्ये सेटिंग असते किंवा काही काही जणांना घर लागलेले आहेत किंवा जे सातारकर फॅमिली आपण कालच्या याच्यात पाहिले की त्यांना 3-4 ठिकाणी घरं लागलेली आहेत, पण असं नाही, कारण त्या त्या प्रवर्गामध्येच घर अर्ज कमी असतील तर नक्कीच त्या ठिकाणी त्यांना घरे मिळणार आहेत. त्याच्यात सेटिंग वगैरे कुठली असणार नाही, कारण आपण क्लिअर कट सांगितलं की घरं समजा ज्या ठिकाणी 5 घरं आहेत आणि जर 3च अर्ज आले असतील तर तिघही अर्जदार हे त्या ठिकाणी विनर ठरणार आहेत, त्यांनी कुठलीही सेटिंग लावलेली नाही. आता mhadaचा कारभार खूप बऱ्यापैकी पारदर्शी झालेला आहे मित्रांनो, आपल्याला सगळ्या गोष्टी अपडेट होत आहेत, सगळ्या गोष्टी कळत आहेत. पूर्वी ह्या गोष्टी कळत नव्हत्या, पण आता मात्र आपल्याला सगळ्या गोष्टी अपडेट कळत आहेत, आपल्याला ते सगळं लाईव्ह बघायला मिळते, सगळी लॉटरी प्रक्रिया बघायला मिळते. त्याच्यामुळे ह्या लॉटरीमध्ये सेटिंग असते किंवा काय काय असते ही अजिबात विचार करायची गरज नाही आहे. पुढील लॉटरीसाठी नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता, कारण किंबहुना अनेक जण तिथे उपस्थित राहतील, आज विजेते सुद्धा उपस्थित राहतील, त्याच्यावरही प्रश्नचिन्ह केलं जाईल की या लोकांना कसं काय माहीत आम्ही लॉटरीमध्ये विजेते ठरणार आहोत, मग विजेतेच कसं काय हॉलमध्ये उपस्थित होते असाही प्रश्न केला जाईल. असं अजिबात नाही आहे. काल आम्ही जी काही विनर लिस्ट दिली 60 लोकांची, फक्त 60 लोक नाहीत, बरीच लोक विनर आहेत, त्यांची जी काही लिस्ट दिली ते 60 लोक जरी आज हॉलमध्ये उपस्थित झाले तर mhada त्यांचा सत्कार करणार, त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला जाईल, चॅनलद्वारे मुलाखती घेतल्या जातील. पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सेटिंग लावली होती, कारण त्यांची आपण ऑलरेडी आम्हीच त्या 60 लोकांची माहिती दिली की हे विनर ठरणार आहेत आणि मग आज ते येऊ शकतात. आणि असं नाही की मग ते कसं काय अगोदर झाले, त्यांना अगोदर माहीतच होतं ना माझा नंबर लागलेलाच आहे. त्याशिवाय काही जण असतात की ऑन the spot सुद्धा घरी लागतात. मागच्या लॉटरीमध्ये सुद्धा अनेक जण असे आहेत मित्रांनो, त्यांनी एक एक फॉर्म भरला, पहिल्यांदा फॉर्म भरला, त्यांना घरी लागलेले आहेत, अनेक गरजूंना सुद्धा घरी लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल निगेटिव्ह किंवा नकारात्मक विचार करून चालणार नाहीये, सकारात्मक विचार करून पुढे चालणं आवश्यक आहे. म्हणून आता त्याच्याशिवाय जसं मी सांगितलं की हे सगळं जे काही नियोजन आहे, लॉटरीचं मॅनेजमेंट असतं ते IITच्या तज्ज्ञांकडून केलं जातं, त्याच्यामुळे तुम्हाला याच्यात जास्त काळजी करायची गरज नाही आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, जी काही सोडत होणार आहे त्या सोडतीसाठी बरेच मान्यवर येतील आणि मान्यवरांच्याही आपल्याला सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतील. त्याच्या विजेत्यांची सुद्धा आपल्याला जे काही व्ह्यूज आहेत किंवा विजेत्यांचं मत आपण तेही आज ऐकणार आहोत. आणि संध्याकाळी आपण पुन्हा भेटणार आहोत मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून, ज्यांना घरे लागतील नेमका पुढे काय करायला पाहिजे, आपण लॉटरी लागल्यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे याच्या संदर्भात आपण पुढील भागात माहिती पाहूया. दिवसभर आम्ही ते कव्हरेज करण्याचा प्रयत्न करू आणि संध्याकाळी पुन्हा आपण भेटूया, त्याच्यामध्ये पुढील बाबीवर चर्चा करूया.
पुन्हा एक ज्या ज्या अर्जदारांनी या लॉटरीमध्ये अर्ज केलेले आहेत त्या सर्व अर्जदारांना RK property न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.